संत एकनाथ महाराज यांचा यंदाचा आषाढ वारी पायी दिंडी सोहळा आहे आणि हा आगळा वेगळा असा सोहळा असणार आहे. नाथांच्या पादुकांची पालखी आता या वर्षीपासून चांदीच्या रथामध्ये बसवून पंढरपूरमध्ये नेली जाणार आहे. तर या रथाचं खासदार संदीपान भुमरे आणि पालखी प्रमुख रघुनाथ महाराज पालखीवाले यांच्या हस्ते पूजन करण्यात आलेलं आहे आणि या रथासाठी अक्षरशः वीस किलो चांदीचा वापर करण्यात आला आहे. तर यासाठी एकवीस लाख रुपयांची मंजुरी सुद्धा देण्यात आली होती. तर यामध्ये एकशे दहा घनफुटी सागवानी लाकूड त्याचा वापर करण्यात आलाय आणि या लाकडाच्या वापरावर या लाकडावर नक्षीकाम करण्यात आले आणि त्याच्यावर दोनशे एकशे वीस किलो चांदी चढवण्यात आली आहे. हा चांदीचा पत्रा आणि अत्यंत सुंदर विलोभनीय असा हा रथ बनवण्यात आलाय, ज्यात संत एकनाथ महाराज यांचा दिंडी सोहळा मार्गक्रमणा करेल.
सगळ्या भाविकांची इच्छा होती की बाबा चांदीचा रथ व्हावा. मला वाटतं र- रघुनाथ महाराजांनी खूप काही कष्ट घेतले आणि एक क्विंटल वीस किलो हा चांदीचा रथ आहे. उद्या नाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आहे. भाविकामध्ये आनंदाचं वातावरण आहे. निसर्गाने साथ दिलेली आहे. उद्याच्या प्रस्थानाला मी शुभेच्छा देतो.
जो संकल्प केला होता बारा वर्षापूर्वी, तो संकल्प आज पूर्ण झाला आहे. नाथ महाराज चांदीच्या रथातून जात आहेत, ही भावना खूप आनंददायी आहे. त्यामुळे नाथ महाराजांची उद्याची ही वारी प्रथमच चांदीच्या रथात होणार आहे आणि भाविक त्यामुळं आनंदात आहे. ज्यांची इच्छा होती नाथ महाराज चांदीच्या रथातून जावे, त्यामुळे नाथ महाराज यावर्षी चांदीच्या रथातून जात आहेत. जो संकल्प केला तो पूर्ण झाला.